काव्यरसिक मित्र हो, नमस्कार. आता आपण मुक्त छंदातल्या तीन काव्यरचना ऐकणार आहोत. कवितांचे विषय भिन्न आहेत हे ओघानंच आलं, पण या तीनही कवितांमध्ये लय आहे, नाद आहे, गेयता आहे, हे त्यामधलं साधर्म्य आहे. कवितांच्या आशयाबरोबरच ही लय, ही गेयता, हा नाद आपल्याला नक्कीच श्रवणानंद देईल हे निःसंशय. कवी वसंत गणपतराव जाधव. कविता सादरीकरण दत्ता सरदेशमुख. माझी पहिली कविता आहे रद्दी. सुमारे 2 वर्षांपूर्वी मला शिक्षणाधिकारी असलेल्या माझ्या विद्यार्थ्याच्या विनम्र आग्रहास्तव एका वृद्धाश्रमाला भेट देण्याचा योग आला. हा वृद्धाश्रम आपल्या अंदाजापलीकडचा वृद्धाश्रम आहे. या वृद्धाश्रमामध्ये आर्थिकदृष्ट्या अतिशय संपन्न असलेल्या सुखवस्तू कुटुंबातल्या वृद्धांचा समावेश आहे. यापैकी बहुतेकांना भरीव रकमेची पेन्शन मिळते. या सर्वांची मुलं कधीकाळी शिक्षण आणि नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं परदेशात गेलेली आहेत. आज मितीला ती तिथंच स्थायिक झालेली आहेत. मायदेशी परतण्याची कोणतीही मानसिकता त्यांच्यामध्ये उरलेली नाही आणि जराजर्जर झालेल्या मातापित्यांना आपल्यासोबत नेण्याची किंवा सोबत ठेवण्याची कोणतीही त्यांची इच्छा नाही, किंवा इच्छा असूनही दोन्हीपैकी कोणतीही गोष्ट होण्याची सुतराम शक्यता नसल्यामुळं केवळ पैसे पाठवण्याची जबाबदारी स्वीकारून हतबल झालेली आहेत. हे सगळं भीषण वास्तव म्हणजे हेची फळ काय ममतपाला असं म्हणत अपत्य प्रेमाला आसुसलेली ही वृद्ध माणसं मात्र जीर्ण झालेल्या रद्दीप्रमाणे अस्तित्वहीन झालेली आहेत. तर ऐकूया आता पहिली कविता, रद्दी. रद्दी शेवटी रद्दीच असते. रद्दी शेवटी रद्दीच असते. वह्यांची असो की पुस्तकांची, प्रश्नपत्रिकांची असो की उत्तरपत्रिकांची, दैनिकांची असो की नियतकालिकांची, एकदा गरज संपली की सर्वांची रद्दीच होते हे मात्र हमखास. एकदा गरज संपली की सर्वांची रद्दीच होते हे मात्र हमखास. आजचं वर्तमानपत्र म्हणजे उद्याची रद्दी असं कोणी विचारवंत म्हणतो. आजचं वर्तमानपत्र म्हणजे उद्याची रद्दी असं कोणी विचारवंत म्हणतो. वर्तमानपत्र कुठलंही असो, स्थानिक असो, प्रादेशिक असो, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय, सकाळी सर्वांना हवं हवंसं वाटतं, सायंकाळी मात्र रद्दी होऊन कोनाड्यात दिसतं.
जे सकाळी स्वीकारतो ते सायंकाळी अव्हेरतो. जे सकाळी स्वीकारतो ते सायंकाळी अव्हेरतो. वाचून संपवलं एकदा की जाहिराती आणि बातम्यांसह संपादकांच्या अग्रलेखांनाही नाकारतो. दिवसभर झालेलं प्रबोधन मात्र सोयीस्कर विसरतो, हे मात्र हमखास. अभ्यासक्रम बदलतो. अभ्यासक्रम बदलतो आणि जुन्या पुस्तकालाही गल्लीतला भंगारवाला दारात येऊन साद घालतो. 10 रुपयांच्या पुस्तकाचं सहजच 50-75 पैशात मोल करतो. 10 रुपयांच्या पुस्तकाचं सहजच 50-75 पैशात मोल करतो. साहित्य, कला आणि ज्ञानविज्ञानाचा 8-10 वर्षांचा सुखद प्रवास लागलीच संपुष्टात येतो. एकदा गरज संपली की वैद्यही मरतोच ना. मग गद्य काय, पद्य काय, ज्ञान काय, विज्ञान काय, एकूणच सगळं नकोसं होतं आणि अभ्यासक्रमाचीच रद्दी होते, हे मात्र हमखास. कागद जीर्ण होतात आणि छपाई पुसट होते. कागद जीर्ण होतात आणि छपाई पुसट होते, पण त्यातल्या विचारांचं काय, अक्षरवाङ्मयाचं काय? ते तर शाश्वत असतं. ते तर शाश्वत असतं, चिरंतन असतं. त्यांना वार्धक्याचा शाप नसतो आणि मरणाचं भय नसतं. पण विचारच जेव्हा नकोसे होतात, पण विचारच जेव्हा नकोसे होतात तेव्हा वह्या, पुस्तकं, दैनिकं, नियतकालिकं सगळे सगळे दलालांच्या बाजारात लिलावात निघतात. घेणारा अधीर आणि देणारा अस्वस्थ होतो. घेणारा अधीर आणि देणारा अस्वस्थ होतो. एकदा गरज संपली की विचारांचीही रद्दीच होते, हे मात्र हमखास. आयुष्याचं तरी वेगळं काय होतं? आयुष्याचं तरी वेगळं काय होतं? बालपण कोमेजतं, तारुण्य सरतं, अपवादखेरीज केल्यास वार्धक्य अटळ ठरतं. धन दौलत, जमीन जुमला, बंगला गाडी सारं शून्य होतं. धन दौलत, जमीन जुमला, बंगला गाडी सारं शून्य होतं. रिकाम्या ओंजळीलाही पेलवत नाही मग ऐश्वर्याचं ओझं. वय हळूहळू निसटतं. वय हळूहळू निसटतं आणि लक्षात जेव्हा येतं खूप काही राहिल्याचं, बरंच काही न पाहिल्याचं, तेव्हा जगणं छळू लागतं. वय हळूहळू निसटतं आणि लक्षात जेव्हा येतं खूप काही राहिल्याचं, बरंच काही न पाहिल्याचं, तेव्हा जगणं छळू लागतं. सुरकुतलेल्या मनावर न कळत निराशेचं मळभ दाटतं.
सुरकुतलेल्या मनावर न कळत निराशेचं मळब दाटतं. आपल्या माणसात राहूनही परकं झाल्यासारखं आणि भरल्या घरात राहूनही पोरकं झाल्यासारखं वाटतं. आपल्या माणसात राहूनही परकं झाल्यासारखं आणि भरल्या घरात राहूनही पोरकं झाल्यासारखं वाटतं. एकदा गरज संपली की आयुष्याची ही रद्दीच होते, हे मात्र हमखास. एकदा गरज संपली की आयुष्याची ही रद्दीच होते, हे मात्र हमखास, हे मात्र हमखास, हे मात्र हमखास. मित्र हो, माझी दुसरी कविता आहे आता फार झाले. मित्र हो, विषय खाजगी आहे. माझी धर्मपत्नी स्वर्गवासी सौभाग्यवती प्रमिला हिला अगदी अनपेक्षितपणे अकालीच इहलोकीचा निरोप घ्यावा लागला. रुग्णालयातच शेवटचा श्वास घ्यावा लागला. तिच्या मृत्यूपश्चात तर्कवितर्कांना उधाण आलं. नातेवाईक, आप्तेष्ट, स्नेहीजन, हितचिंतक या सर्वांच्या प्रतिक्रिया साधारणपणे अशा होत्या. डॉक्टरांकडून कमालीचा हलगर्जीपणा झाला आहे. वेळेवर योग्य उपचार न मिळाल्यामुळं ताईंचा नैसर्गिक मृत्यू झालेला नाही, तर त्यांचा एक प्रकारे वध करण्यात आलेला आहे. कितीतरी जर्जर झालेले रुग्ण जिवंत राहतात, परंतु शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ असणाऱ्या ताई मात्र आश्चर्यकारकरित्या दगावतात. हे अनाकलनीय आहे. तुमच्याकडून देवाधर्माचं काहीतरी राहून गेलं असावं. भाविक आणि सश्रद्ध प्रियजनांकडून आपुलकीपोटी व्यक्त झालेली ही प्रतिक्रिया. त्यानंतर आम्ही ही परमपित्याला, विधात्याला विनंती करून आमचं अधिक काही वाईट करण्याची योजना असेल तर तुझ्या योजनेप्रमाणे होऊ दे, हे दुःख पेलण्याची तयारी आम्ही केली आहे असं सुनावलं. दुःख उराशी कवटाळून जगणं असह्य झाल्यामुळं मृत्यूपश्चातल्या विविध तर्कवितर्कांना शब्दबद्ध करत ही कविता लिहिली आहे. ऐकूया. आता फार झाले. जिंदगीवर नियतीने असे काही वार केले, जिंदगीवर नियतीने असे काही वार केले, सोसायचे किती अन कसे, आता फार झाले. जिंदगीवर नियतीने असे काही वार केले, सोसायचे किती अन कसे, आता फार झाले. केले वारन जखमाही घाव वर्मी घातले, केले वारन जखमाही घाव वर्मी घातले, दगाबाजच भोवताली सारे, आता फार झाले, आता फार झाले.
सोडले गनीम अन साव लिलया ठार केले. सोडले गनीम अन साव लिलया ठार केले. गारद्यांचे असे बेधुंद हल्ले आता फार झाले. गारद्यांचे असे बेधुंद हल्ले आता फार झाले. देवांध धर्मांध ही सारे सुखरूप निभावले. देवांध धर्मांध ही सारे सुखरूप निभावले. आमचे फुंकून पिणे ताकही आता फार झाले. आमचे फुंकून पिणे ताकही आता फार झाले. चोचलेही जखमांचे आम्ही वृथा फार केले. चोचलेही जखमांचे आम्ही वृथा फार केले. खपल्यांखालचे घाव खोल आता फार झाले. खपल्यांखालचे घाव खोल आता फार झाले. घाला घाव आणिक, घाला घाव आणिक आर्जवही आम्ही बहु केले. ते म्हणाले सोसा एवढेच हो आता फार झाले. सोसा एवढेच हो आता फार झाले. अपघात नव्हे घात असे जाणकार म्हणाले. अपघात नव्हे घात असे जाणकार म्हणाले. खुलासे आम्ही करावे कशाला आता फार झाले. खुलासे आम्ही करावे कशाला आता फार झाले. आत्म्यास चिरशांती गात्रे अग्निमुखी निमाले. आत्म्यास चिरशांती गात्रे अग्निमुखी निमाले. जगून थोडे निघून जाणे आता फार झाले. जगून थोडे निघून जाणे आता फार झाले. रुसतात देव येथे, रुसतात देव येथे असे कोणी कोणी म्हणाले. रुसतात देव येथे असे कोणी कोणी म्हणाले. पूजा पाठन पोथ्यांचे सोहळे आता फार झाले. पूजा पाठन पोथ्यांचे सोहळे आता फार झाले, आता फार झाले. मित्र हो, वसंत गणपतराव जाधव यांच्या मुक्त छंदातल्या कविता आपण ऐकत आहात. आता ही तिसरी कविता आणि अंतिम कविता. तिसऱ्या कवितेचं नाव आहे मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. मित्र हो, सामान्यतः असं म्हटलं जातं की life is to live परंतु त्याच्यापुढं हॅपीली शब्द ज्यांना जोडता येतो त्यांनाच जगण्याचा खरा अर्थ समजलेला असतो. मिळालेल्या आयुष्याबद्दल तक्रार करायची नसते. चांगलं वाईट असं काही म्हणायचं नसतं. जे मिळालं, जसं मिळालं ते तसंच स्वीकारायचं आणि आयुष्याच्या वाटेवरती प्रत्येक पावलागणिक आनंदानं वाटचाल सुरू ठेवायची. इतक्या स्थितप्रज्ञ वृत्तीनं आयुष्य जगायचं असतं. आयुष्यावर रुसून आपण काय कमावणार आहोत? मी खरोखरच आयुष्यावर कधीच रुसत नाही, कधीच रुसत नाही. ऐकूयात, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. उगवतो नि अस्ता जातो तो दिनकर, उगवतो नि अस्ता जातो तो दिनकर, रहाट गाडगे फिरत राहते खालीवर. उगवतो नि अस्ता जातो तो दिनकर, रहाट गाडगे फिरत राहते खालीवर. कालसूत्र हे कधी कुणीही पुसत नाही, कालसूत्र हे कधी कुणीही पुसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. पुढ्यात वाढून येतो ठेवा प्रारब्धाचा, पुढ्यात वाढून येतो ठेवा प्रारब्धाचा, घाव झेलतो तरीही पक्का मी शब्दांचा. पुढ्यात वाढून येतो ठेवा प्रारब्धाचा, घाव झेलतो तरीही पक्का मी शब्दाचा. रडतात सारे कुणीच कसे हसत नाही, रडतात सारे कुणीच कसे हसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. ऊन सावल्यांचा तो देव खेळतो खेळ, ऊन सावल्यांचा तो देव खेळतो खेळ, भूपाळी असो की भैरवी भिन्न सुरांचा मेळ. लय ताल बिनसता गीत सुरेल बसत नाही, लय ताल बिनसता गीत सुरेल बसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. जिंदगी मिथ्या अन मरण आहे सत्य, जिंदगी मिथ्या अन मरण आहे सत्य, सदा कदा संभ्रमात मी शोधतो तथ्य. कर्म कधीच कुणाचेही फसत नाही, कर्म कधीच कुणाचेही फसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही, मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. दैन्य दुःख अनभोग, दैन्य दुःख अनभोग सदा हे आडवे येती, सोसून भोगून संपवणे हे आपुल्या हाती.
दैन्य दुःख अनभोग सदा हे आडवे येती, सोसून भोगून संपवणे हे आपुल्या हाती. विरक्तीच्या नदीकाठी गाव कधी वसत नाही. विरक्तीच्या नदीकाठी गाव कधी वसत नाही. मी मात्र आयुष्यावर रुसत नाही. मी मात्र आयुष्यावर रुसत नाही, रुसत नाही. मित्र हो, आत्ताच आपण मुक्तछंदातल्या तीन रचना ऐकल्यात. कवी वसंत गणपतराव जाधव, पुणे. त्यांचा मोबाईल नंबर 9881490170. कविता वाचन स्वर दत्ता सरदेशमुख. 8329730186.